आस्था फाऊंडेशन आस्था रोटी बँक यांच्या वतीने समाजातील कर्तृत्ववान महिलांचा महिलारत्न पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमासाठी अध्यक्षस्थानी मीनाताई गायकवाड, उषाताई सुरेश पाटील, ॲडव्होकेट नीता मांकणी, सुनीता भस्मे, बाळासाहेब वाघमारे, राजूभाऊ होशेट्टी, ब्रह्मा निकंबे हे प्रमुख होते. पाहुण्यांच्या हस्ते प्रथम क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून दीप प्रज्वलन करण्यात आले. मान्यवरांचा सत्कार समारंभ झाल्यानंतर डॉक्टर मीना गायकवाड यांचे भाषण झाले व सुनीता भस्मे यांचेही भाषण झाले. यावेळी अध्यक्ष डॉक्टर मीना गायकवाड यांनी आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की एकोणीसशे त्रेचाळीस पासून भारतात महिला दिन साजरा करण्यात येऊ लागला. भारतातील पहिली महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले यांच्यामुळे मी आज येथे बोलू शकत आहे. तुम्ही इथे आहात, आपण मोकळा श्वास घेऊ शकत आहात. आस्था फाउंडेशनच्या माध्यमातून आस्था रोटी बँक चालवली जाते. त्यातून दररोज गरजू लोकांना जेवण पुरवले जाते. या कार्याची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड मध्ये नोंद घेणे घेतली जावी असे मत त्यांनी व्यक्त केले.
सावित्रीबाईंचा फोटो इथे ठेवला होता. बऱ्याच वेळेला म्हणजे थोडंसं अज्ञान असेल किंवा शाळांमधून सुद्धा सरस्वतीचा फोटो ठेवतात की ज्याच्याबद्दल आपल्याला फारसं माहिती नाहीये, पण ज्या सावित्रीबाईंमुळे आज मी इथं आहे किंवा आपण सगळ्याजणी इथं आहोत किंवा एक मोकळा श्वास आपण घेत आहोत की ज्या सावित्रीबाईंनी महात्मा ज्योतिबा फुल्यांच्या कार्याला सहकार्य केलं आणि ज्यांच्यामुळं म्हणजे त्या पहिल्या स्त्री शिक्षिका आहेत आणि पुण्याच्या म्हणजे सगळा हा इतिहास आपल्याला माहिती आहे. आठ मार्चला का महिला दिन म्हणायचा हाही इतिहास माहिती आहे.
या प्रसंगी आस्था फाउंडेशनचे मार्गदर्शक राजूभाऊ होशेट्टी, विजय चंचुरे, निलिमा हिरेमठ, कांचना हिरेमठ, छाया गंगणे, स्नेहा वनकुद्रे, स्नेहा मेहता, पुष्कर पुकाळे, ज्योत्स्ना सोलापूरकर, मंगल पांढरे, विद्या माने, रेणुका कांबळे, अनिता तालिकोटी, सुरेखा पाटील, नीता संगीता छंचुरे, अनिल तालिकोटे यांच्यासह इतर आस्था रोटी फाउंडेशनचे पदाधिकारी उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.